नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. राज्यात या ठिकाणी गारपिटीचा अलर्ट. येत्या 48 तासात महाराष्ट्रातील हवामान बदलणार. अख्ख्या विदर्भात गारांचा पाऊस, तर उर्वरित ठिकाणी अवकाळी पावसाचा इशारा. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. एप्रिलच्या पहिल्याच आठवड्यात महाराष्ट्रात उष्णतेने कहर केला असताना हवामानात लवकरच मोठा बदल होणार आहे. हवामान खात्याने 13 आणि 14 एप्रिलसाठी अनेक भागात पावसाचा आणि गारपिटीचा इशारा दिला असून पुढील 48 तास अत्यंत महत्त्वाचे सांगितले आहेत. सध्या महाराष्ट्राच्या काही भागात कमाल तापमानाने उच्चांक गाठला असून उष्णतेमुळे लोक त्रस्त झाले आहेत. कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे राज्यात चक्रीवादळाच्या अप्रत्यक्ष परिणामांची चिन्ह दिसत आहेत. हवामान खात्यानुसार पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा तसेच गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. 13 आणि 14 एप्रिल रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जळगावसारख्या उत्तर महाराष्ट्रातही या भागात पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. तसेच कोल्हापूर, सातारा, सांगली आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचे संकेत हवामान विभागाने दिले आहेत. या बदलांमुळे कमाल तापमानात 3 ते 5 अंशांनी घट होण्याची सुद्धा शक्यता आहे. ढगाळ हवामानामुळे दिवसभराच्या तापमानात 3 अंश वाढही नोंदवली जाऊ शकते. विदर्भ आणि मराठवाड्याच्या अनेक जिल्ह्यात हवामान खात्याने गारपिटीचा विशेष इशारा दिला आहे. नांदेड, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या भागांमध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या भागात अचानक हवामान बदल होऊन शेतकऱ्यांना संभाव्य नुकसान होऊ शकते. विशेषतः शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचं संरक्षण करण्यासाठी योग्य उपाययोजना कराव्यात, असा सल्ला हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. आगामी काही दिवसात हवामानाचा कल लक्षात घेता शहरी व ग्रामीण भागातील नागरिकांनीही आवश्यक काळजी घेणं गरजेचं आहे. अशाच सविस्तर माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.